तर May Mahina Aani Aajol ह्याच्या अजून एका भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की मे महिन्यात भरपूर लग्न झालेली आहेत. म्हणजे आजकाल मी प्रत्येक स्टेटसवर आपण जेव्हा पाहतो तेव्हा मे महिन्यात पुष्कळ लग्न झाल्याचं आपल्याला दिसतं. माझ्या ऑलमोस्ट सगळं मावशी मामांची आईचं लग्न पण मे महिन्यात झालेलं आहे. मे महिना म्हणजे ऑफिशियल लग्नाचा महिना असंच डिक्लेअर करायला काही हरकत नाही, म्हणजे त्यावेळी तर तसं होतं. तर ज्यावेळी आम्ही मे महिन्यात गावी यायचो तेव्हा बरेच मुहूर्त असायचे लग्नाचे आणि इथे लग्नाला बोलवणं तिथे लग्नाला बोलवणं बरंच असायचं. आजकाल हॉलमध्ये इतके लग्न होतात, पण जे दारात मंडप घालून जे लग्न होतं त्याची कशालाच सर नाही, कारण त्याच्या 2 दिवस आधीपासून मुहूर्तमेढ, हळदी असे वेगवेगळे कार्यक्रम सुरू व्हायचे. आणि मला आठवते बांगडी भरायचा, काकण भरायचा कार्यक्रम असायचा आणि आम्ही बारक्या पोरी काकणं भरूया काकणं भरूया म्हणून आम्ही पण जायचो. आणि जसं सुवासिनी बायका हिरव्या बांगड्यांचा चुडा घालतात, पण लहान मुलींच्या पण आकाराच्या छोटे छोटे हिरव्या काचेच्या बांगड्या असायच्या, त्यांचा चुडा आपण घालून मिरवायचो. मला आठवतंय मी, माझ्या मावशीची मुलगी पियूताई, आम्ही भरपूर मजा करायचो. पण त्यावेळी एक गोष्ट माहिती होती, मोठ्या बायका बोलतात म्हणून आम्ही ते ऐकलं होतं की मोठ्या बायका त्या कासाराला सांगायच्या की मला श्रीमंत कॉपी घाल बाबा. तर श्रीमंत गरीब असा विषय नाही, पण श्रीमंत कॉपी म्हणजे एकदम डार्क ग्रीन कलरच्या बांगड्या ज्या स्वतः नवरी घालायची, त्यामुळे आणि त्या दिसायच्या पण सुंदर. मग आम्हीसुद्धा तितकंच ऐकलेलं असायचं. आम्ही पण कासारासमोर बसायचो इतकुशा इवल्या इवल्याशा पोरी, आणि आम्ही म्हणायचो आम्हाला पण श्रीमंत कॉपी घाल किंवा घाला. तर हे जे आहे, जे मोठ्यांचं ऐकून निरीक्षण करून ज्या गोष्टी आपण करतो त्यात लहानपणी एक वेगळाच स्वॅग असतो. तर मी या गोष्टी माझ्या बहिणींनी आम्ही खूप केलेलं आहे की श्रीमंत कॉपी घालायचो आणि मग गावभर नाचायचो. आणि त्यावेळी एक फील यायचा, असं वाटायचं आपणच नवरी आहोत, कारण तो हिरव्या मागणीचा चुडा घालून आम्ही हुंदडायचो. आणि त्याच्यानंतर अजून एक हे म्हणजे लग्नामध्ये जो आपल्याकडे जाड पोह्यांचा, कडक पोह्यांचा चिवडा असतो, लाल भडक तिखट एकदम चरचरीत, आणि त्याच्याबरोबर बुंदीचे लाडू, बुंदीचे ज्याला आपण कळीचे लाडू बोलतो, त्याचं एक पॅकेट बनवायचं. आम्ही बसून ते काळी चिमणी असते त्याच्यावर ते पॅकेट बनवायचे, वरती 2 लाडू, खाली अर्ध्याच सेक्शनमध्ये चिवडा भरायचा आणि जे पाहुणे रावळे येतात लग्नात त्यांना ते द्यायचं. ही एक मजा होती, ही एक चुरस असायची. किंवा अक्षता बनवायला बसायचो, एक अक्षता लाल रंगाची, एक पिवळ्या रंगाची, एक केशरी रंगाची अक्षता बनवायची, हिरव्या रंगाची, आणि त्या सर्व मिक्स करायच्या. ह्यातसुद्धा भरपूर मजा असायची. तर या गोष्टी आम्ही खूप आनंदाने केल्यात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, हे बुंदीचे कळीचे लाडू आणि चिवडा हे खायलासुद्धा खूप मजा यायची, त्याची चवच भारी असते. आज पण गावी लग्नात आल्यावर ह्या गोष्टी खायला मिळतात आणि त्या गोष्टींची आठवण होते. ही जी प्रथा आहे ना, ही चालत राहायला हवी, कारण हे कळीचे लाडू आणि हा तिखट जाड पोह्यांचा चिवडा चरचरीत, आ हा हा, म्हणजे काय सांगू, माझं खूप फेवरेट आहे. तर कुणाकुणाच्या या आठवणी आहेत त्यांनी कमेंट करा पाहू, आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. त्याशिवाय कुणाकुणाची मे महिन्यात लग्न झालेत त्यांनीसुद्धा कमेंट करा. मे महिना आणि लग्न हे इक्वेशन तर एक नंबर आहे, हे इक्वेशन मला वाटतं चालतच राहायला पाहिजे. तर त्यांनी कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थात लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you.